नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरे आहेत ना? Thank you so much. तुम्ही सगळ्यांनी यशला विश केल्याबद्दल मी तुमची खूप खूप मोठी आभारी आहे. धन्यवाद सगळ्यांना. आणि आता मी चालली केक आणायला. यशला काही माहीत नाही आम्ही बर्थडे बनवतोय म्हणून, काहीच नाही. त्याला माहिती आहे की आम्ही नाही बनवायचं म्हणून असं असं ठरलेलं आहे बर्थडे. पण तरीसुद्धा आम्ही आहे ना छोटासा केक आणतो आणि डायरेक्ट सरप्राईज देतो आणि छोटासा व्हिडिओ बनवतो एकदम. ठीक आहे, तर चला आता केक आण चालली मी आणि माझा भाऊ चालू आहे केक आणायला. सुवर्णा तयार होती या. ठीक आहे, तर तुम्हाला मी दाखवते एकदम. आता लाईव्ह यायचं होतं पण आज थोडंसं बिझी होती म्हणून नाही आली. ठीक आहे, चला केक आणायला जाऊया आपण. ए सवर्णा उरक लवकर हा. चला केक आणूया मस्तपैकी. बसा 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 बसा. चला चला तुम्हाला दाखवते. आणि माझ्या भावापासून माझं घर किती लांब आहे ते बी तुम्हाला दाखवते. आता मी गाडीवर चाललोय, तिथून चाललोय, घरापासून चाललोय, पण यशला माहितच नाही आम्ही केक आणायला चाललोय म्हणून. ठीक आहे, सरप्राईज. ए बस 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 ओम बस.
गेट लावतो मी.
हा लाव लाव लाव. चला आता मी चालले केक आणायला. ओम आम्ही चाललोय केक आणायला. तर चला छोटासा केक घेते. चला आता आपण आले आहे स्वीट होममध्ये केक घ्यायला आलेले आहे. ठीक आहे, तर आपण केक घेऊया मस्तपैकी.
ए कार दोस्त
कोणता केक घेऊया? पायनॅपल घेऊया, कोणता तर घेते. यशचा बर्थडे आहे ना.
चांगला घ्या, चांगला. पुन्हा यश चांगलं आहे.
हम्म. या केक याला बघा इथे इथे ह्याच घरी, हा नव्या घरी.
मग काय कुठं तिकडे करता तुम्ही घरी? तिथेच आहे ना? हा हा हा.
आणि एक थंडा बी द्या, मोठा थंडा द्या. वेफर आहेत घरामध्ये. आणि एक चॉकलेटचं पाकिट द्या. हां जाऊन चॉकलेट तर खायला देऊ आपण, आहे का नाही? यशला कोणी पण आहे ना कम म्हणजे उद्या याचा व्हिडिओ येणार आहे त्याच्या आय डीवर, तर कोणी पण त्याला कम म्हणजे असं कमेंट करू नका की तुझ्या मम्मी संग तू बोल हे कर, असं काय कोणी करू नका प्लीज. हा एक मिनिट. याचा उद्या व्हिडिओ येणार आहे, उद्या परवा येईन म्हणा, पण त्याला तुम्ही असं कमेंट करू नका की याचा तू मम्मीचा आहे का, असं काय करू नका. आणि असं एकदम अंजान बना सगळेजण प्लीज एकदम. ठीक आहे. आणि आता आपण यशचा बर्थडे करू, यशला सरप्राईज देऊया. यश माणसाला माझा बर्थडे नाही करायचा, यश एकटाच घरात आहे, हे कुठच्या घरी आपल्या जुन्या नवीन घरात आहे. तर माझा भाव भाऊजाई सगळे तिकडून येतात, मी आम्ही इकडे आलो केक घ्यायला. तर करूया छोटासा आपला बर्थडे करूया. आणि सगळ्यांनी खूप खूप आशीर्वाद दिल्याबद्दल मी तुमची मनापासून धन्यवाद बोलते. आणि असं तुमचं प्रेम राहून द्या माझ्यावर यशवर एकदम. ठीक आहे, चला आता एक केक घेते मी आता. आणि एक थांबा एक मिनिट. हे बघा केक घेतलेला आहे, तर बनवूया आपण. ठीक आहे, चला आमचं गाव तुम्हाला दाखवते आता. बघा इथं रस्त्यावर आहे, हे बघा. ते पण नाव काय? तिशा. तिशा बघा, ह्याची आहे, ह्याची मुलगी तिशा. अशी अशी जीभ दाखवते, असे अशी अशी बघा त्या जीव ह्याच्यामध्ये. तर काय नीती आहे माझ्या घराच्या बाजूचा आहे, त्याचा मित्र आहे.
त्यात लोक दिसत नाहीत का आपल्याला?
हा मी लाईव्ह नाही आता, मी व्हिडिओ काढते.
लोक दिसत नाहीत का? नाही का? मग हे काय आहे? हा का?
हा हे बघा माझा बाजूवाला, हे त्याचा मित्र आहे शबनम. शबनमचा जो गौतम युट्यूबला जो व्हिडिओ टाकला ना शबनमचा गौतम दाजी, त्याचा आजो कोण लागते त्यांचा नातू आहे एकदम. ठीक आहे, तर चल केकला खायला चल.
आलो लगेच.
ठीक आहे, चल. हा.
चला तर मी गाडीवर चालली. हो चला ठीक आहे, आता मी यश तुम्हाला दाखवते. आता यश आतमध्ये आहे, मी बाहेर लाईट लावायसाठी आली होती. हां, आता सुवर्णा, ओम हे सगळी सगळी लोक ते लोक येतात, मग त्यांच्यासाठी मी आधीच मी मोहर आली. यशला माहीतच नाही करून दिलं की मी केक आणलाय म्हणून. तर ओमला इथं मी थांबवले हो का, केक घेऊन इथं थांबवले ओमला. हे काय इथं ओम थांबलाय, केक घेऊन थांबलाय. तर इथं बस, इथं बस ओम, इथंच ओम, इथं थांब. तर आता येस ओम, माझा भाऊ येतोय, माझी भाऊजं येते, भावाची पोरं सगळी येतात. आणि मग आम्ही ढेसकरा आतमध्ये जाणार. लाईट लावण्यासाठी मी आतमध्ये गेली होती, लाईट लावली बघा. ठीक आहे, बघा हे माझं घर आहे, कसं वाटतंय घर? ठीक आहे, घर किती सुंदर वाटतंय ना. ठीक आहे, चला चला. आला आला माझा भाऊ पण आला का, गाडी आली, गाडी आली, आले आले आले. सुवर्ण आली, सुवर्ण आली. ये ये ओम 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 आल्या, पोरी पण आल्या, पोरी पण आल्या. चल चला, मोठ्या हॅपी बर्थडे गाडी, happy birthday to you यार. ठीक आहे, चला चला चला, तुम्ही तुम्ही जा ना, जा आतमध्ये जावा,
त्यांना माहिती का तुम्ही आलाय?
हाय
Happy birthday to.
का रे बाळा? का रे बाळा, बर्थडे नाही करायचा?
कर का त्या लोक केक बिक घेऊन आल्यात.
चल.
मला नाही करायचं राहून.
चल चल चल, काप एकदा.
मला नाही आवडत कापायला. माझं जागा सलून आहे, तू कापर.
अरे बापरे, चला हे करा.
चल यश.
ती ओवाळून तर मामी ओवाळता आली ना तुला.
नाही रे भाऊ, ओळून घे.
राहून दे, मला नाही आवडत असलं काय.
चल जाऊन दे, गेल्या वर्षी जरी सोडून दे, आता ह्या वर्षी चांगलं जाऊन दे.
मला नाही आवडत, मी मी करत नाही असं.
ह्या वर्षी मग आपलं चांगलं होईना आता इथनं पुढं. तेच दिवशी नाही करायचं. मग तुझ्या मी बजेट थांबले मी इथं, ते बजेट थांबले मी.
काय? राहून दे.
चला ऐका मग करा मांडा लोक, चला मांडा लोक, चला.
ते सलून माझ्या वरती तूच काप.
तू काप तू
माझे मित्र आहे की नाही घेत होती का केक, मीच बोललो नको.
का मग त्याला बोलायचं ना, त्या मित्रांना घरी बोलायचं, त्याला पार्टी देऊ त्या मित्रांना.
अरे ती लोकच मला घेत होती तिथं बारामतीमध्ये केक कापायला, मीच बोललो नको.
हां मग कापायचं त्यांना पण काय ना काय द्यायचं. जाऊ दे, चला आणलं, चला पटकन चला. जमत मला नऊची गाडी पकडायची आता. उरका लवकर चला.
आता होय, आता होय.
हा हा चला लवकर चला.
चल चल चल
मला आवडत पण नाही एक तर केक त्या-
चल लवकर चला. यसला ना दोन वर्ष त्याला म्हणजे त्यांनी बड्डे बिड्डे केला नाही साजरा, म्हणून त्याला खूप म्हणजे हां तर त्याला खूप म्हणजे हे आलं आहे, म्हणजे खूप म्हणजे टेन्शन आहे त्याला पण, अभ्यासाचं खूप टेन्शन आहे सध्याला.
एक वर्ष केलं, एक वर्ष नाही केलंय.
आणि आता काय करणार, आमची मजबुरी आहे सध्या, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही लोकांनी खूप आम्हा लोकांना दोघांना सपोर्ट केला, असंच आमचं तुमच्यावर प्रेम राहून द्या, तुम्ही आमच्यावर प्रेम करा. येस बी का म्हणते माहिती आहे का, त्याचं म्हणजे खूप त्याला टेन्शन आहे आता. त्याचं म्हणजे काय गोष्टी आहे आम्ही सांगू नाही शकत ह्या यूट्यूब. चल उठ उठ, चांगले कपडे घाल, मित्राला एखाद्या फोन करायचं, त्याला बोलवायचं.
राहू दे का.
चल उठ उठ बापा उठ. आली मामी पण तिचं कामधाम सोडून ती पण ताटून गेली माहिती आहे का, ती कुठे गेली माहिती आहे का? सगळ्यांना हॅपी बस आणि <laughs> सगळ्यांना तुला
ए, तिथं कसं एक मिनिट, ते बंद कर की.
बरं ठीक आहे, तुला सगळ्यांनी तुला तू माझा एक व्हिडिओ टाकला होता सकाळी मी, तर सगळ्या व्हिडिओनी सगळ्यांनी यशला हॅपी बर्थडे टू you, त्या माझ्या कम माझ्या व्हिडिओचं काही कमीच नाही केली, सगळ्यांनी हॅपी बर्थडे टू you केलं. Thank you so much, तुम्ही आम्हाला खूप प्रेम केल्याबद्दल. असं सर. आणि आमच्या दोघांमध्ये काय भांडणं बिंडणं तसं काय नाही, त्याच्याकडे टाईम नसतो, तो सकाळी साडेसहा वाजता घर सोडतो आणि संध्याकाळी सहा वाजेपर्यंत तो घरी येतो. त्याला माझ्या संग बोलायला टाईम भेटत नाही, तो एकदम थकून जातोय. इष्टीमध्ये प्रवास करायचं म्हणजे थकून जाणार का सांगा, काय घर इष्टी काय आपली घरची आहे का सांगा? जर तुम्ही लोक समजून घेता असाल तर ठीक आहे, जसं तुम्हाला काय समजा तुम्ही समजा. आणि यश सुद्धा आहे ना, तो त्याचा ब्लॉग टाकणार आहे, तो त्याच्या हिमती उभा राहणार आहे. तो माझा म्हणतो की मम्मी मी स्वतःच्या हिमती उभा राहणार आणि स्वतःच्या हिमती तो व्हिडिओ टाकणार, तर तुम्ही पण त्याला सवाल जवाब काय करू नका प्लीज, तुम्हाला कळकळची विनंती आहे. ठीक आहे, तुम्ही माझ्याबद्दल माझ्याबद्दल बोला. यशच्या आहे ना, यशला असं समजूच नका तो माझा मुलगा आहे म्हणून. यूट्यूबला तो एकदम त्याचा कंटेंट तो दाखवणार, पण त्याला आता सध्याला टाईम नाही यश कर, जसं त्याला टाईम भेटेल तसं तो व्हिडिओ तो टाकीन एकदम. आता त्याला माहीत असतं ना की माझी मम्मी ह्या वर्षी सुटणार, तर त्यांनी माझ्या म्हणजे त्यांनी मुंबईला त्यांनी ॲडमिशन घेतलं असतं, पण कसं आहे आता त्याला माहीत नव्हतं ह्या वर्षी मी आली बाहेर म्हणून. दोन वर्ष त्यांनी खूप माझा रस्ता देखला एकदम खूप, म्हणजे खूप. एक वर्ष त्या त्यांनी हॉस्टेलमध्ये राहिला, एक वर्ष येऊन जाऊन केलं त्यांनी हेतूच शाळेमध्येच. आणि ह्या वर्षी मग त्याला असं वाटलं की मम्मी माझी काय माहिती ह्या वर्षी ती येते का नाही येते म्हणून, पण तुमच्या आशीर्वादाने देवाच्या कृपेने मी आली बाहेर, तर काय हरकत नाही. एखादं दीड वर्ष अजून आपला प्रॉब्लेम आहे आणि आपलं लोक चांगलं चॅनल चालतंय आणि तुमचा सपोर्ट असाच राहून द्या माझ्यावर. आणि खूप काय म्हणजे आम्हाला काय तुम्हाला सांगायचं आहे आणि सांगेन आम्ही नंतर कधी ना कधी आम्ही मिळून बसून एका दिवशी लाईव्ह घेऊ आम्ही. आता मला पण मुंबईला जायचं आहे, यसला बी सुट्टी नाही काहीच नाही. तर आता मी छोटासा केक आणला आहे, आता घरगुतीच बड्डे केला आहे. हो का, माझ्या बहिणीची माझ्या भावाची पोरं आहेत, तेच माझी पोरं आहेत, हेच आमचा परिवार आहे. कारण मला कोणी साथ नाही दिला ह्या दोन वर्ष, कोणी साथ दिला का ह्या पोरांनी? आले इकडे या, येस बाबा इकडे. ह्या दोन वर्षाला आम्हाला कोणी साथ नाही दिला शिवाय ह्यांच्याशिवाय. येस बाबा ये एक बघा, नको काहीच नको नको नको.
नको नको नको.
हा का, मला कोणी साथ नाही दिला. माझ्या पोराला भलं तिने चटणी भाकर काय नाही येत बाई, काय काय असं तिने खायला घातलं. मी सवर्ण कधीच नाही विसरला. जसा माझा पहिला पगार येईन, पहिला पगार आल्यानंतर मी सवर्णा पहिलं मी तिला राशन भरून देणार, पाहिजे ते घरामध्ये भरून देणार आणि तुम्हाला मस्त मस्त तुम्हाला एकदम पोरांना खाया बिया घालणार आहे. आता सध्या मी मजबूर आहे, मी यशला काही गिफ्ट नाही देऊ शकले ह्या वर्षी, पण पुढच्या वर्षी मी यशला नक्की म्हणजे नक्की त्याला मी असं काही व्हॉट्सअपला मी हे केला आहे, मेसेज केला, पण नक्कीच मी ते करणार. आतापासूनच ते पैसे मी थोडे थोडे टाकणार मागं आणि खरं टाकणार. मी जो वादा करते ते निभावते एकदम. एवढंच की तुमच्या लोकांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे मला. ये कसं आली की या सगळ्यांनी आणि चला जोरात मला यशला हॅपी बर्थडे टू you. आपण आता जास्त म्हणतो यशला बोला, इथे इथे चला. यशला आम्ही बोलतो की यशला आहे ना, जा की कपडे घाल, फुल कपडे घाल ना.
राहून दे माझ्या.
बरं ठीक आहे, तू ते चल इथं तू चल, इथं हे उचल हे सवल ना.
ती नको उचलू, ती राहून दे.
मग कुठून कापतो? इथं कापा, मग इथं कापा चला. कारण का आमचं आम्ही कुणाला नाही बोलू शकलो. तुम्ही म्हणता कुणाला बोलवलं नाही बोलवलं, पण कसं आहे भावानं आम्हाला कोणी साथ दिलीच नाही ह्या दोन वर्षात. कोण कोणाच नाही. शेवटी माझी भाऊजे कशी का असाना, माझी बहीण आहे, बहीण माझी बहीण, माझी पप्पी घे. अय्या, माझी चिमणी आहे ग. ही पण पोराला बाहेर चांगले आहेत बरं का. आत्या आत्या करत्यात, ओम करतो, काजल करते. काजल आता मोठी झाली ना, काजलला पण माझ्या सोन्याला मी आता मुंबईला गेली ना, त्यांना मी आजच दाखवलं युट्यूबमध्ये तुम्हाला काय काय आणलं, काय काय सांगितलं तुम्हाला.
माझं वरच तोच का.
मी त्यांना मला कंपास आणीन, दप्तर आणीन, त्याच्यानंतर तुम्हाला इथं तेल पण आहे आतमध्ये, कंपास आणीन, त्यांना कानातलं आणीन, खूप काय काय आणलं का. ह्या वर्षी मी जेव्हा काजल छोटी होती ना तेव्हा हो का मी कपडे घेतले आहे ना. काजू किती वाटते ना काजू सर हे सर मला. आता काजल मी घेणार आहे सलोनीला, काजलला दोघीला सेम सेम आणणार आहे, चप्पल पण सेम सेम आणणार आहे आणि हे पण आणणार आहे. कारण माझी काजल मला माझी माझी मुलगी आहे काजल, मी काजलला खूप प्रेम करते एकदम, खरंच सांगते. मला काजलला मी चिरावते, माहिती चिरावते काजलला, पण माझा आहे ना काजल मधला जीव आहे. अगं माझ्या चिमणं, चला हे करा वा का पैसे ठेवा जरा एक रुपया.
पैसे एक रुपया.
बरं ते सोन्याचं काहीच नाही आणलं बरं ठीक आहे, जाऊन दे, काय काय असं नाही, ठेवते.
राहून दे, काय तू बाबा काय ते.
चला चला ओम तू शूटिंग कर, मामाला मामाला दा येऊन देऊन देऊ नको.
पप्पाला बोल.
ती वेपर खा, डब्यातलं वेपर खा, एका टाकी हा.
केलं चालू.
बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, हम आरज़ू.
गप केला आता.
Happy birthday to you, happy birthday to you.
गप बस केला.
कोण म्हणतं यस मध्ये आणि माझ्यामध्ये भांडण झालं? अरे असं नका रे बोलू, मेरी जान आहे, माझं चिमणं आहे, माझं सोनं आहे. ठीक आहे, चला भावानं बहिणींनो, हे केक दाखवा ना, केक दाखवा. बघा आमच्या केससाठी केक आणलाय. आता गावाला कसं आहे जसं आहे तसं, हो का, गावाला जसं आहे तसं आहे. शर्ट का इथं लावायचं, इथं लावायचं, दोन मिनिट लाव की मग इथं लावा, इथं लावा, इथं लावा.
ए, तसलं काही लावू नको. नाही, राहून दे, मला नाही आवडत.
हां बरं ठीक आहे, आम्ही नाही लावत कारण भीती वाटते काय जळलं बिळलं तर डोक्यात ताप नको जरा जाऊन.
नको लावू
बरं चल टोपी घ्या त्या डोक्यावर काहीतरी घे,
राहून दिला का मला नाही वागायचं, मला नाही आवडत तसलं वागायचं.
रुमाल घे यश.
बरं ठीक आहे. मग आज एवढी प्रेमाने आली ना मामी. ओम तिथं हे काय जवळ जवळ या गं एक एक.
ताटली आणू का?
हा आण थाली आणता चलून आण पटापट. हे तिथं सगळं बोला की थांब येस मला हे वेपर
<laughs>
आण गं थाली आण, थाली आण, थाली आण, थाली आण. ए दादा चल, माझा दुपट्टा कुठे आहे? येस माझ्या बस बस, दोन मिनिटं बस, दोन मिनिटं बस, इथं बस, इथं बस, इथं बस.
काय काय राहून दे, मला नाही आवडत बाबाला.
असू दे बापू.
नको, राहून दे. कशाला राहून दे.
बस चल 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 बस, चल नाही का चल काप चल.
तिथं तिच्यापासून घ्या ना तर का होतं दुसरं, मला आवडतच नाही ते लावायला तसलं.
हां बरं ठीक आहे, नका लावू. चला हे बघा आमचा केक आणला, छोटासा केक आहे. ठीक आहे चला चला हे करा. हे जाऊ तिथं बसा मामा, जा दाजी जाऊ थांबा बस.
अरे यश यश ओवळायचंच तर थोडं.
हां
राहून दिला का?
चला या सगळ्यांनी बड्डे आहे आमचा यशचा, सगळ्यांना आमंत्रण केलंय.
काजू काप ग, काजू काप ग.
पुढच्या वर्षी नक्कीच चांगला बड्डे बनवेन मी.
राहून दे.
ह्या वर्षी असाच आहे आपला सिंपलसा, कसं आहे माणसाने जसं आहे तसं, कसं जसं आहे तसं हो. हां चला इथे इथे उभं राहा, इथे उभं राहा, इथे बसा, चला दाजी बसा, चला. हां करा हे सर्वांनी.
हाय की त्याला ओवळून बसलं
माझ्या भावाला मी नाही दाखवत, इथे उभं चल वर वर नाही बाबा, चला बाबा बिबा काय नको, चला त्याला नाही आवडत तो बड्डेच नव्हता करत.
ती म्हणते नको बाबा यायला.
हे चला हे करा. हां happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Yash, happy birthday to you. मामीला खायला घाल पहिला. चल ये मामी, मामी हकदार आहे, मी नाही हकदार, मामी आहे त्याची.
नाही नाही, त्याला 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 घालते ना.
घाला घाला, बरोबर आहे का नाही भावानं बहिणींनो? त्याची मामी हकदार आहे, नंतर तर मी आहे. चला पुदिना खायला घाला, पुदिना खायला घाला, तू बी खा, तू बी खा, खा खा खा.
धरा, आईने बी खायचा असतो. थांबा थांबा, पुढे घालून
ये माम्या चालेल का तो?
खाते तू खा.
नाही.
ए माम्याचा, मामी तू चाल त्याला, माम्याला चालतोय तो.
चारलंय मी त्याला चारलंय.
मी चा मी कुठं चाललंय तेव्हा.
हा बघ <laughs>
धर ओम.
भावानं तुमच्या कृपेने, तू आशीर्वाद स्वामींच्या कृपेने आमचं सगळं चांगलं चालतंय. आणि लवकर मी तुम्हाला आज बोलली होती माझा प पगार किती आला किती, ते पण तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे बघा. बार बार ये दिन आए, बार बार ये दिन आए, तुम जियो हजारों साल, साल की है आरज़ू.
बस की बाबा तिकडं.
मी नाही माझा उचल.
चला भावानं केला बर्थडे, स्वामींच्या कृपेने आमचं खूप चांगलं चालून द्या. आणि नक्कीच आम्ही स्वामींना जाणार आहे.
ती खा मग, ती खा.
आणि नक्की मी नक्की आता काय मी स्वप्न आहे ते मी हे नाही करणार, सांगणार नाही, पण मी तुम्हाला सांगते अशी मी स्वामींना गेलती ना. हे खावा घ्या, हे चला हे खावा बसा. हे बघा या सगळ्यांनी आता ह्या वर्षी छोटासा बनवलाय, कसा तर बसा बनवलाय. ठीक आहे येस खात नाही माझ्या का तोंड आहे कॅमेरा.
असं मला नाही आवडत.
ए बसा चला खावा, चला बसा खावा, चला बसून घ्या, खाऊन घ्या. चॉकलेट तुम्ही घेऊन जाऊ, किती पाहिजे घ्या. ए मामाला बोलो, ए त्यांना दे. चला केक बी खावा, संपून टाका केक, काय ठेवायचं नाही, काय फ्रीज नाही आपल्याकडे आहे ना.
बोलवलंय आत्याने.
लय झालंय.
चला
आलाय.
ए चला खावा खावा सगळ्यांनी चला. ए यस तू बी खा,
बाटली भरून
तू बी खा की, तू किती नाही खायचं खा की खा की.
नको बाटली भरून आता.
आम्हाला केक खायचा.
चला केक खावा या बस सगळ्यांनी केक खायला. ए बसा वया मी बसा बसा इथं बसा.
इकडे या पप्पा, इकडे या
थंड जा.
नाही दाखव तुला, बस इकडे तू इकडे बस. माझ्या भावाला नाही दाखवत कशाला बिना काम.
पप्पा, इकडे या.
तिथं बस दादा, इथं बस नाही तर माझ्याजवळ तू बस. सोनू तू इथं बस. ए ते पण तुम्हाला कॉपीराईट लागेल बिगन. चला आम्ही खातो पितो आणि सगळ्यांनी खायला या जसं आहे तसं. बघितलं ना, स्वामींच्या कृपेने आपलं सगळं चांगलं आहे. हा खूप लोकांना असं वाटत होतं येच माझं भांडण झालं, असं काय नाही रे, त्याच्याकडे टाईम नसतो. यशकर यश खूप बिझी असतो, आता कळलं ना तुम्हाला. <laughs> स्वामी आहेत, स्वामी बोलतात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि ह्या वर्षी आपला सीधा साधा बनवलाय, पुढच्या वर्षी खूप मस्त बाय. खा की ए खावा केक खावा, खा सवर्ण केक खा. धर ए समाज ह्या साईडला ह्या साईडला ह्या साईडला होतो.
खाल्लाय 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 म्या. लय गोचत लय गोचत नको, लय गोचत नको मला तसं नको नको, आधी डोकं दुखते नको.
खा आ खा ग, माझ्या हाताने खा, माझ्या हाताने खा. थांब की मला चालू दे नीट, माझ्या हाताने चालू नीट चालू दे की, अगं नीट चालू दे की मला. पागल बी काय काय आणि
सगळं त्याच्या गायला जायचं राहिला.
काय ते गाला लावलंच नाही तुम्ही लका काय लका. Happy birthday to you, happy birthday to you.
अयो मला गप्पा घ्या आत्या.
ते कागद हाताला लावलंच नाही. मग ते का खावा, काय खायचं ते खावा. ए खावा ए खा.
पप्पा केक देऊ, केक देऊ.
येस पाणी आणायला चाललं गेलाय.
हा Happy birthday.
काय बोलली राजेल तू? हम्म बनायला बाई छोटासा बनवलाय. सलूनी सलूनी तू केलं का नाही विस्तार दाजीला? चला आम्ही खातो पितो, तुम्ही पण या खायला, ठीक आहे? खावा.
काय विचारलं काय खा.
ए, चला.
ज्याने आपल्याला साथ दिला आपण त्यांनाच घेऊन करतो एकदा. इकडे बघा, इकडे बघा, सगळ्यांनी फोटो करा या इकडे. एक सगळ्यांना का फोटो करा. खावा या तुम्ही पण या, कमेंट करने वालो या तुम्ही पण या. <laughs> पुढच्या वर्षी असा बनवू डबा मोठा बनवून तो पण आपल्याकडे सगळं चांगलं होतंय तुमच्या आशीर्वादाने, ठीक आहे? खावा खावा. चला बाय सगळ्यांना. केला ना बर्थडेचा आम्ही साजरा कसा ना कसा नव्हतो का ना. येस नकोच म्हणत होता, नकोच म्हणत होता एकदा. बघा माझा भाऊ बी तिकडे कोपऱ्यात बसला, तुम्हाला त्याचं पाय दाखवत नसतं, हो नाही दाखवत. खावा
तू तिथे दिलाय काढून.
चला, झालं का?
खा की तू केक बी खा की.
पप्पा ना पप्पाला
ना तिकडे घेऊन चला, ते घरी चला घेऊन.
आता कशाला केक न्यावा
पोरा राहू दे बाई, पोरग.
नाही नको मान नको म्हणते केक नाही खात येस, त्याला आवडत नाही काय नाही.
त्याला पोरा.
खावा हे चॉकलेट घेऊन जावा तुम्हाला पण, येसला पण राहून थोडीशी, आणि बाकी तुम्ही घेऊन जावा, ठीक आहे?
आपला बड्डे पार झाला, केला छोटासा बड्डे केला, जाऊन द्या, कुणाला नाही बोलावलं. तर हे बघा आमचं ओम सलोनी, बरं जाऊन द्या, असू द्या.
मला इथं भिजवलं नाही तुम्ही.
इथं हात धुवा, चला.
इधर.
आता हे लोक चालल्या तिकडच्या घरी, मी पण चालली तिकडे. मला फोनला आता हे करते जरा. चला हे बघा काजूलिया, केक कसं वाटलं बाय?
काजी चप्पल पळून न्यायची का?
बघा ये चला इथं फोटो काढ, फोटो काढ या इकडे. चला सवाल नाही तर इथं बरं फोटो काढ. ये चलून ये, चल येतो बरं. इथं इथं लोक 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 इथं चला फोटो काढ, फोटो काढून द्या.
मला पाणी प्यायचंय लागा.
चाल मग घरात पाणी प्यायचं. एक दिवस थांब थांब थांब. चल काजू कुठे? काजू ए, थांब की इथंच, इथं थांब, दोन मिनिटं थांब इथंच फोटो करायला. काजू दिसत नाही माझी,
आमची काय?
दिसलंय का बघा. हा चला चला भावानं बहिणींना, आता हे आपला बर्थडे झाला साजरा केला छोटा मोठा. आणि तुम्ही लोकांना लोकांनी खूप खूप मला आशीर्वाद दिला, माझ्या पोराला दिला, त्याबद्दल मी कोटी कोटी धन्यवाद. बाय.